हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. आज काय काल बी तुमच्या पूनमताईचा व्हिडिओ आला नाही ना, आज पण लवकर व्हिडिओ आला नाही. आता किती वाजल्या व्हिडिओ नाही. दाजी जेवते ताई तुमचं शेंगदाण्याची चटणी आणि बाजरीची भाकर खात्यात या.
भरपूर असा टाइम झालेला आहे. आत्ताच आलो ताल्या तालुक्याहून.
तांगुल्या तांगल्यावर आलोय तांगल्या.
बायकोनी साधा वडापाव सकट खायला घातला नाही, आले आले बसलो जेव्हा
हा काय म्हणता?
वडापाव खायला घातला सर आंबाट
सोमवार सोमवार आहे आज, खरं बोला.
आंबाट.
मग आता माझ्या काय त्यात दोष? त्यांनी आंबाट त्यांनी इटल्याला चारला तुम्हाला, त्याला आम्ही काय करणार? तर भाऊ बहिणींनो सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आपल्याला नवीन मटेरियल आलेलं आहे. काय आलंय आणि कशासाठी आलंय ती तर परत तुम्हाला कळलंच. तर हो का काय काय आणलंय, पत्र आणलाय आणि आपल्याला मस्तपैकी असं काय करायचंय काय करायचंय काय करायचंय का पूर्वा? बंगला बांधायचा आहे,
हा,
बिल्डिंग बांधायची.
पप्पा राहणार आहे त्याच्यात.
ठीक आहे.
आपली सुविधा चालली भावानं मधनं शेड मारायचं चाललेलं आहे आपल्याला.
हा
आपल्याला सेपरेट बायको करून तिथं राहायचंय बाजार आहे बंगल्यात नको आता.
हा हा आणि ती बंगला बी माझाच होणार आहे. ह्याच काय नोटा कना कना मी मोडल्या त्या.
कोणता
अम्मे
हे काय बांधण्यासारखे होतात ना, किती होते त्याच्यामुळे बाजूला साईड राहणार आहे.
हा हा राखी बरं झालं बाया, आमचं तेवढीच एक दोन भाकरी वाचतेले.
हम्म
कुठं बांधायची?
तर पाण्यासाठी टाकी बी आणली भाऊ बहिणींना आणि पत्र पण आणलंय. तर आपल्याला ही काय म्हणतात, आपल्या चंद्रा होती तवा तर नाही भेटलं बरं का आपल्या चंद्राला सावली. चंद्रा सतत उन्हातच राहायची, कटाळली असेल चंद्रा मला म्हणले असेल की मला हिनी सावली सुद्धा नाही दिली चंद्राला. तर आता आपल्याला नवीन बिझनेससाठी आपल्याला जी म्हणजे सुरुवातीसाठी आपण कसं आहे घरात म्हणजे स्पेशलच एक सेपरेट ठेवायचं. हो का, मी उतारलं होतं खाली तर माझ्या हाताला ते काळं लागलंय. मी बसली इथं, दाजी जेवते ते तुमचं. पाण्यासाठी एक टाकी आणली, झाडांना पाणी हे लागतं. होय
हम्म.
काय आणली पाचशे लिटरची, आपलं साडेतीनशे लिटरची.
काही.
तुमची जुबान लय फिसालती व सारखी सारखी.
हम्म.
हा ह्याला काय खोट लबाड बोलायला.
ते आलं सा पाचशे लिटर, मग साडेतीनशे म्हणलं ना.
मी का अशी दिसायला लागली वांगाळवाणी? आता ग वांगाळवाणी दिसायला लागली की वा भावा बहिणींना मी तुम्हाला.
ती आबाळ आल्यामुळं जरा माझा धुगाट धुगाट कलर झालाय आबाळावानी. आणि तुमचं दाजी तर पारच धुगाट धुगाट झाल्या, ती काळूकच पडल्यावाने झाल्या. तर हे काय धुगाट धुगाट दिसतंय का बघा, पारच काळूक झालं.
आता काय करता?
बाजार नाही आणला, काय नाही आणलं हो का, लय घाई गडबडीत गेलो भाऊ बहिणीनो आणि आलो. आज ऑर्डर बी पोचवल्या ना, तर आपल्या मसाला ऑर्डर साठी नंबर दिलेला आहे. आज ऑर्डर आपल्या पोहोचवल्या, ऑर्डर बी पोहोचवल्या आणि दुसरं बी काम केलं. तर स्पेशल स्पेशल आपलं मसाल्याच्या कामासाठी स्पेशल स्पेशल आपण तयारी करणार आहे ही शेडची. आणि ऑर्डर साठी नंबर दिलेला आहे अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी, दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. मसाला ऑर्डर साठी नंबर दिलेला आहे. तर फटाफट उशीर न करता ऑर्डर टाका. सांडगे, गावरान सांडगे, परत गावरान मसाला, झणझणीत गावरान चटण्या गावाकडच्या. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा मागाल. होय,
हम्म
एकदा खाल तर पुन्हा पुन्हा मागाल.
तर
हा बोला की, गुतला
तर पटापट ऑर्डर करा भावान बनव, तयारी चालली. मिरची कांडप आपल्याला,
काय केलं गाडीला?
ती ही धक्का लागला.
धक्का लागला होय.
मला वाटलं पडली गाडी.
मिरची कांडप बसवायसाठी आपण तयारी केली. पत्रे, अँगल, जाळी सगळं सामान घेऊन आलो बघा.
आणि पहिलं तर मिरची कांडपच्या आधी तुमच्या दाजीला जाळीत बसवायचा.
हा तर आपलं बी तिथं सोयीला लागल आणि आपला धंदा बी बिझनेस
भांडणं तन्न झाल्यावर बाहेर जे झोपायचं ते आपला जाळीत कोंडून.
तिकडे त्या सापरात आहे ना, बेव वाटायचं मला, नको वाटायचं तिकडे.
हा, ह्याच्या आधी मोठ्या राजवाड्यात राहत होता तुमचा दाजी, त्याच्यामुळे भ्या वाटायचं. ते कसं असतं भाऊ बहिणीनो, म्हणजे सपराचे घराचं कसं असतं, तिथं जर आपण सारखं राहिलो तरच इचू काट्याची भीती नसती. म्हणजे माणूस ये जा असा प्रवेश सारखा राहिला ना, आणि जर आपण काऊची जायचं म्हणलं ना तर तिथं इचू काट्याचं भेव राहतं. त्याच्यामुळं तुमचं दाजी इचू काट्याला भेवते ते भेवत्यात इचू काट्याला. ह्याच्या आधी भलं मरणाचं साप बघितलं, पण आता भेवत्यात इचू काट्याला.
बेहूनच राहायला बरं असतंय होय.
होय,
एवढ्याच मोठ्यानं.
कसं काय येतात फुसफुस फुसफुस.
तर आपल्या कामाला सुरुवात उद्याच होणार आहे बरं का चालू. आता बाय
हे काय आता दाजी का हे करणार आहे, व्यवस्थित करणार आहे जिथली तिथं.
हा
आता हे काय भाकर खाल्ली कामाला लागायचं त्यांना, म्हणूनच म्हणलं पोट भरून जेवा.
आता राहिलं साहिलं तर मसाल्याचं सामान, आपलं मसाला संपलाय, मसाल्याचं सामान आणायचंय, तर ती उद्याच्याला आणायचं. आता आज उद्या आता कामाला पण सुरुवात करायची, त्याच्यामुळे आहे ना टाइम काढूनच जावं लागल असंच हे आणायला मसाल्याचं सामान.
उद्या जायचंय उद्या.
हा पण कॅन्सल.
आजच होतं नियोजन
आता दाजी काय आता फटाफट आता भाकरी खाल्ली, आता हे करतेल.
या याच्यामुळं आम्ही करणार ही काय लगेच उठलो की लगेच चालू करणार आहे.
हे काय आता लगेच चालू करायचंय भाऊ बहिणीनं, लगेच चालू करायचंय आता.
तू आहे गडबड नको लावू म्हणा माझं.
हे काय भाकर त्यासाठीच म्हणलं पोटभर जेवा.
लगेच चालू करणार, लगेच चालू करणार. अरे जरा पोटातून खाली उतरू दे जरा माझ्या.
आ उतारलं की आता हे काय चालू करतेल, मी तुम्हाला दाखवीन की उद्याच्या व्हिडिओ मध्ये दावीन, नाही तर संध्याकाळच्या व्हिडिओ मध्ये दावीन.
उतारलं की काय
पण दावीन ही काय आता चालू करणार आहे तर घामेला ती खोर आणि म्हणणार आहे तर, पण ती कुठं ठेवलंय काहीच न, कुठे ठेवलंय ग
सापडा
काय सापडत
ती घामेला खोर कुठं आहे?
अगं सापडा.
सट आणू पण जरा बसलोय पाच मिनिटं तरी.
हो ती चालू करायचंय ना तुम्हाला. तुम्ही वाढूच्या माझ्या माग लागलाय चालू करायचंय चालू करायचं, पण मीच उगं म्हणलं होतं खा घास भरण जरा उलसा का आराम करा पाणी पिऊन. पण आता झालं ना वाढूळ झालं, तुम्ही जेवलं त्याच्यामुळं. हे काय आता लगेच चालू, आता चालू लगेच चालू करायचंय भाऊ बहिणी.
आता वाढू झालं का जेवलेलं भाऊ? तुम्ही सांगा राव, तुमच्या समोर हात धुतलाय, तुमच्या समोरच पाणी पिलोय आणि तुमच्या समोरच बसलोय नंतर.
नाही ती दमशेर घेतला होता ना. आता जेवाय सुट्टी किती वेळ असती, तास अर्धा तास.
हा
पण आता वाढवचन झालं, एक घास तासाला खात्यात, त्याच्यामुळे उशीर झाला हो भाऊ बहिणी. नाही काय आता लगेच चालू करणार आहे. पावसा पाण्याचं वातावरण फुटलंय, काय चालू करायचं. ते म्हणते ते वाढवून घामेलन खोर आण, पण ती <laughs> गावना झालंय मला. ही काय ती म्हणलं मीच जाऊन आणतो, मग मी म्हणलं जावा आणा है ना.
त्याच्यावर त्याच्यावर नको दाब देऊ मोडून.
ती काय निघाल्यात आहे ती काय ती म्हणते ते थांब जरा, नाही निघाल्यात आहे पण मीच थांबवून ठेवल्यात आहे, बसावल्यात आहे. ती म्हणते तो एक एक किमती एक एक सेकंद टाइम महत्वाचा असतो, मग त्याच्यामुळं ती निघाल्यातच लगेचच पाण्याचं दोन घोट पिऊन जातोच म्हणलं. पण मी म्हणलंय थांबा उलसक दोन घोट पिया, मग गार गार मस्त पैकी हो का सरबत करते म्हणलं. पण तेवढा आधी उचला आणि खड्ड खांदा असं मी म्हणलं व. ती मला म्हणलं लगेचच आज म्हणलं रात्रभर जागरण करीन, सांडग घालाय करतो तसं, पण आज कामच फायनल दोन दिवसात करणार. मसाला कुटायचाय परत.
नाही नाही ही नाही म्हणलं मी. मी काय म्हणलं ना रातभर जागा आणि कुठं काय करेन. ती सांडग्याचं वेगळं आहे आणि ही काम वेगळी.
मग मग ध्वजार लावलाय की भला दांडका भावा बहिणीनं तिथं.
हा
हा काय रातपाळी केली घरातल्या कामाला तर काय हे होत आहे?
नाही नाही दिवसभर दमलोय मी एक तर श्रीगोंदा पळू पळू इकडे तिकडे चढ चढू.
नाही नाही म्हणजे हा काय काय इकडची दुनिया तिकडे केली काय?
हा इकडचं तुम्ही तिकडे केली
हा श्रीगोंद्यात मस्त गाडी फिरताय की पेट्रोल गेला असेल दोन चार लिटर त्याला.
दहा लिटर
मग काय पाय पाय हिंडत होता काय?
पाय पाय
हा नाही तीच म्हणलं पाय पाय हिंडत होता. ए पोरे कशाला बसती त्या जाळीवर? ते काय आणलंय आता करायची तयारी.
का आभाळ आलंय बाबा बहिण, पाऊस फुटायचं गा गा पाऊस सांगता येत नाही, पावसाचा आभाळ आलंय गच. हा ही सिमेंट मला आहे ना, सिमेंट
धरा मी मी आहे ना शिमिट राहू द्या, शिमिटाला कोण नाही खात. मी टाकी ठेवती पाण्याची भरून ती.
मी ठेवणार आहे.
सिमेंट आहे ना तिथं व्यवस्थित लावून ठेवावं लागेल कागदाखाली.
त्या टाकी धुवा की तेवढी.
हा धुतो थांब जरा.
हा लय कटाळखोर आहे तर लगेच काय काम सांगितलं की म्हणते तर थांब थांब जरा थांब पाच मिनिटं थांब, आणि माझ्या कुंडच करून घेतेल.
बरं आता काय टाकी आणली तर काय तशीच ठेवणार आहेत का आपण त्याला? हळद कुकू लावून त्याला भरून भरायला लागेल.
अहो पण भरून ठेवली म्हणजे कशी असती
काय भरायला काय भरणारच आहेत ना परत, काय गडबडच करायची नाही.
बघ आता. लाईट फिट गेली काय झालं कुठं नाही.
हा काय आता लाईटीने बरोबर आता यायचीच नाही लाईट.
हे काय शिवण्या भराय घेऊन चालले हे का? अग बाय पुढचील उद्घाटन करशील पारसची हाया.
कारण
आणि दुकानदाराने गंडिवलं त्यांना तीनशे लिटरचे टाकी, आणि दुकानदार म्हणतो साडेतीनशे लिटरचे आहे.
पार टाक्या निभार असत्यात.
बघा मग लगेच गडलं हे पण.
तिथं वाचून बघत होतो तीनशे लिटरची टाकी आहे. कसं काय करायचं बाबा बाबा काय हा इमानदारीची दोन्ही नाही राहिली राव.
बघा
तर मटेरियल
हा बघा आता तुम्हीच. माझं आहे ना काय झालंय
काय झालंय
जरा माझं ही दुखायला लागलंय हिंडून हिंडून.
आता? तुझं दुखायला लागलंय म्हणल्यावर तू आता मला कामाला लगेच बिडवायला लागली. माझं नसन दुखत का सांगा बरं बाबा ना बहिणी तुम्ही? हा हिचंच दुखत आहे माझं काय काय झालंय माझं? आता या आल्या आल्या मटेरियल का आता बायकोनी खाली केलं का मीच खाली केलं सगळं मटेरियल? ती ड्रायव्हर तर आपल्या एका जागे उभा राहतात नुसते, ती काय हे करीत नाही ते. हा काय दाखवेन ना तुम्हाला. सिमेंटाच्या गोण्या पाचच आणल्यात बरं का, अजून चार पाच गोण्या आणावं लागतात. ही काय सिमेंट म्हणलं कसं आहे, ही काय जाळी बंडल पत्र आणि ही अँगल, ही लांब लांब वीस वीस फुटाचा अँगल येत. आता ती काय जसं लागन ना तिथं मग शेड मारायला तसं ती कट करते. आता मग चांगलं मोठं आपल्याला शेड बनवायचं बरं का, वीस फुटाचं लांब आहे. आता सहा पत्र आणल्यात, साडेतीन फुटी साडेतीन फुटी पत्र येतं, सहा पत्री म्हणजे बरंच अंतर जातंय ना, वीस फूट वीस फुटाच्या वर जातं, वीस बावीस फुट होतंय ना. हा तर चांगल्या पद्धतीने होईन शेड आपलं, म्हणजे गाड्या बसत्यान, मिरची कांडबी. अजून आपल्याला दुसरं जर काय करायचं म्हणलं तर बाकीचं आहे बरं का, ती गिरणीचं नियोजन आहे बरं का, पिठाची गिरण. तर बघू आता कसं आहे भावानं बहिणी, एखादा काय मोठा घास घ्यायला जमत नाही आपला, पण नियोजन तर चाललंय भावानं बहिणी जबरदस्त. आता मटेरियल तर आणलंय, आता आपण काय म्हणजे हळूहळू करायचंय आपल्याला, एखाद्या काय आपलं सगळं काय होणार नाही.
एक एक म्हणलं आता सध्याच्याला कसं आहे, शेड मारून घेतलं, गाड्या पावसा पाण्याचं लावायला होईन, मिरची कांदा बी आपलं त्याच्यात राहीन, आपला घरगुती गरीब असले आपला सगळा बिझनेस चालू होईल. कारण आता म्हणजे आता बायकोला लय सारखी माझी चिंता राहते माझ्या कामाची, सारखी
गज नको वापरू शिवण्या बरंच नाही.
माझ्या कामाची लय चिंता राहते. दाजी चार चार आठ आठ दिवस काम नसतं,
मग काम नको बाय, काम करायला पाहिजे. बायकोला लय चिंता राहती, कुठवर सांभाळायचं बायकोनी, बस की आता हातपाय हलवावं.
दोन दिवस का काम आहे ना आठ दिवस घरी असतो दाजी, त्याच्यामुळे ही तयारी चाललेली बघा बायकोची सारी.
काय चुकीचं बोलली भाऊ बहिणींना मी?
शेड मारून गिरण आणि डंका दिला आपल्या गळ्यात घालून, झाली बाई मोकळी आपली खुर्ची बसून तिकडे पिचकार आणि
मग फक्त पैसे गोळा कराय मी असणार आहे.
हा मग बघा आता भावानं बहिण
<laughs> मिरची कुठले की तिथं हिसाब कराय, वजन करून द्यायला मी असणार. हो
आता सध्याच्या जरी काय झालंय भावानं बहीण, आता मसाल्याचा बिझनेस टाकून दिलाय दाजीला, दाजी सगळं काबाड कष्ट करतोय पण पैसे गेला ही ही माणूस आहे आपल्या हातात काय पैसा पाणी पडून देत होय तवाई.
हिरवा दाब.
हा पण तरी काय दाजी जाऊन द्या मरून द्या म्हणतं, काय बोलत नाही काय नाही काय नाही काहीच नाही. हम्म
अयो तो का खाटाचा पाय त्या ह्याच्या उचला उचला खाट पाय पाव उचला उचला.
कशाचा बंद कर ना मोटर, मोटर बंद कर दोन मिनिट.
मोटर कशाला बंद करायची?
अरे आता आता एका कोपऱ्या
चला उठा.
ती टाकी धुवा बाहेरून धुवा. अरे तिथं टाकी इकडं मांडून ती भरायची तिथं, ती कसं
अव धुयाची धुयाची धुयाची, इतका बी येडा नका समजू आम्हाला.
येडे नका समजू.
या इकडं धुयाला चला.
जागत काढू का?
हे बंद कर का, बंद कर घडी बंद.
काय मोटर बंद कर, दगडा हे हे कर बस, हात नको लावू त्याला. तर भावानं बहिण काय टाकी धुवू लागतो जरा.
झाली का?
कुठं मारायची टाकी?
इथंच मांडायची.
मम्मी मी टाके भरणार आहे.
काय इथं मांडायची
धुतली का टाकी?
धुवा की तुम्ही कशाला आहे बघू नका माझ्याकडे. त्याला लय नाही धुवायची, नुसती खांगळा बरसन फिरस नाही लावायचा, नवी आहे ती खर नाही चालता तिच्या शेवाळ. बरोबर आहे का नाही भाऊ बहिणी?
जमत तर काहीच नाही, पण दुसऱ्या कोण नेसतच रुबाब मध्ये करून घ्यायचं. होय भावानं बहीण मग काय जमल्याशिवाय एवढा
म्हणजे जमत नाही म्हणजे जमल्याशिवाय एवढा मोठा परपंच केलाय का? उल्लू पिल्लू समजतात काय मला तुम्ही?
कर बरं एक मग समज एकटी करून दाखव एकटी.
म्हणजे म्हणजे एकटी? आव तुम्हाला तर काय बी येत नाही, तुम्ही लागला काय मला सांगायला?
काय ते
हा काय सुद्धा येत नाही, सगळं मला सांगावं लागतंय.
वाचन टाकी तुझी मांडायची तर भरायची काय मला बोललं येत नाही तर.
लिहायला लावलं तर बारक पोरग एका दोन कसं एक शंभर वेळा बघू बघू अंकल पितली तसं लिहित येत. आणि
ए गप आवाज करू नको.
आणि तुम्हाला सांगते, मला काय म्हणतात माहितीये का, मला इंग्लिश शिवाय जमत नाही, इंग्लिश शिवाय जमत नाही मला काय. मला इंग्लिशच फक्त विचार आणि इंग्लिशच बोल. आणि इंग्रजीचा एक एक शब्द शंभर वेळा बघतात लिहायला.
कुठं मांडायची
इथंच मांडायची. थांबा थांबा, ही ही आहे ना, ही गरम ही धरून पुढे मांडा.
ते कर बा.
धर ग शिवण्या, इथं इथं बस शिवण्या.
धर रे शिवाने तिथं
करू का चालू? करू का चालू?
कर ना चालू. लय पाण्याची तारमळ होती म्हणून आता ही काय आहे, टाकी आणली.
झाडा झुडांमुळे लागतं पाणी जास्त कमी, त्याच्यामुळे आणली या. एकदा भरले म्हणजे आपली टेन्शन नाही डोक्याला. द्यायचं सोडा, झालं तुमचं काम.
जरा होय
हो जाऊ आता, बघा दुसरा उद्योग धंदा. ही काय, ही माझ्या बाया हाताचा खेळ आहे.
गावात चालला काय? गावात?
वरची टाकी किती काय बघू
वर याच्या सोड तर थोडा हात पाय.
अहो तिथं सारं पाणीच आहे की बादल्यान तीन भरून ठेवलं ते. होय, बादलीतलं घ्यायचं, गळती बादली. चला मग भाऊ बहिणींना, या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. बाय बाय सगळ्यांना.